2, मृत व्यक्तीनं मरण्यापूर्वी अलार्म वाजवला तेव्हा लाल स्कॉर्पिओ पेट्रोल पंपावरून जाताना साक्षीदारांनी पाहिलेली असणं. आणि 3, पेट्रोल पंपावरच्या पंचर काढणाऱ्या मुलानं त्याच लाल स्कॉर्पिओचा नंबर दिल्यानंतर पोलिसांनी थोड्याच अवधीत आरोपींना दरोड्याच्या रोख रकमेसकट अटक करणं, 2 दिवसांनी खुनाचं हत्यार सापडणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अभिजित विष्णू वैद्य यांनी दिलेला कबुली जबाब.
पण त्यानं कबुली जबाब शिडी विषयी दिला होता मिलॉर्ड.
आता हे शिडी प्रकरण काय आहे?
त्याचं काय झालं, अभिजितनं त्या स्टोअर्स मधनं चुकून ती शिडी स्वतःच्या खिशात घातली.
अहो, शिडी कशी खिशात मावेल? काय बोलतायत हे?
Your honour, मराठीतली शिडी नाही, इंग्लिशमधली सीडी म्हणायचंय त्यांना. सीडी, कॉम्पॅक्ट डिस्क.
हा हा, तेच ते. आणि अभिला वाटलं पोलिसांनी त्याचा कबुली जबाब शिडीसाठीच घेतलेला आहे.
Your honour, इंजिनिअरिंगचा विद्यार्थी कबुली जबाब सीडी चोरल्याबद्दलचा आहे की खुनाबद्दलचा आहे हे वाचूनही पाहणार नाही.
हत्यारावर आरोपींचे ठसे नाहीत मिलॉर्ड.
पुसले असतील.
रक्ताचे कपडे सापडले नाहीत.
हत्याराप्रमाणे तेही फेकून दिले असतील.
आणि रोख रक्कम आरोपींच्याच मालकीची असेल तर?
1 लाख रुपये? विद्यार्थ्यांजवळ इतके पैसे?
आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे मिलॉर्ड, की पेट्रोल पंपावरच्या नोटा ह्या नेहमीच भरपूर वापरलेल्या स्वरूपात असतात, त्या कधीच कोऱ्या किंवा चांगल्या अवस्थेत नसतात.
एक्झॅक्टली. या बाबतीत मात्र मिलॉर्ड, मी माझे मित्र कुंठअलगिरीकर यांच्याशी पूर्णपणे सहमत आहे.
हा,
या नोटा बघा, त्या ते म्हणतात तशाच आहेत.
आयला तुझा मामाला सर्किट यार, त्यानं इथं नोटांचा पॉइंट कशाला काढला?
का, काय झालं?
अरे काय झालं काय, पाहुण्यांकडनं इलेक्शनसाठी भूविकास बँकेतनं आणल्यात त्या नोटा. आता त्या काही नव्या थोड्याच असणार, जुन्या पुराणाच असणार ना त्या.
आयला.
The court is adjourned.
Okay, धडपडणारा. पण आता बघ माझ्याकडे हाच
मिमिक्री, मिमिक्री.
हे बघ,
परच्या माग धावत धावत आला का काय ह्यो?
अरे दुसरा पण हात मोडून घ्यायचा आहे काय? पोरीवर शाईन मारत होता.
काय रे, पोरींवर लाईन मारतो काय? हा? पोरींवर इम्प्रेशन मारण्यासाठी इथपर्यंत पीटी उषासारखा धावत धावत आला काय? ओम भट स्वा करून टाकीन.
पचर पचर करू नको, पर्स दे.
ए नाही देत जा, काय करशील?
किश किश,
ए जीव प्यारा असेल ना ताबडतोब इकडनं कल्टी मार, चल निघ चल.
हो धमक्या कोणाला देताय? वकील साहेब आहेत ते.
ए ए आपण यांना घाबरायचं? वकील साहेब आहे ते, वकील साहेब माफ करा. एक आपल्याला बेडे ठोकतील, कोर्टात खेचून घेऊन जातील. माफ करा वकील साहेब. ए पण काळे यांना सांगून ठेव ना, धंदे में कोई किसी का बाप नहीं, कोई किसी का बेटा नहीं.
ए भडखाऊ, माझ्याशी बोल, आया बहिणीशी काय बोलतो?
ए
याद राख, मुकाट्यानं पर्स देऊन टाक, नाही ते इथंच गाडून टाकेन तुला. माझ्या पर्सनॅलिटीवर जाऊ नको हा, लई पस्तावशील. गावाकडच्या तालमीतल्या आखाड्यात तुझ्यासारखे लई आंडू पांडू लोळावलेत आपण.
प्रेमाने ढकल.
आणि तुला सांगतो हा, ब्रेड पिजे खाऊन नाही तयार झालेलं शरीर हे, तालमीतलं आखाड्यातलं शरीर आहे. मी फायनल सांगतो, मुकाट्यानं पर्स द्या.
चल फट.
किश, या पर्स मध्ये काहीच नाहीये.
तुझ्या आईला लास्ट सांगतो आता मी तुला, त्या पर्स मधला माल पाहिजे आपल्याला.
ए, कसला आवाज चाललाय? कोण राडा करतोय इकडे?
हा
हा? आयला तू हे आपला जेल मधला शिंगर. तू काय करतो रे इकडे? हिरोईन कोण आणि?
ए भाऊ जरा जपू ना, तुझी वहिनी येती आणि या तुझ्या पंटरनं तिची पर्स पळवली. अरे आया बहिणींच्या कसलं माग लागता रे? हिम्मत असेल तर मर्दाशी दोन हात करा ना. सगळा माल आत्ताच्या आत्ता पाहिजे सांगतो हा.
ए, चल देऊन टाक चल.
पण भाई
ए दोस्त आपला, देऊन टाक चल. भेटला सगळा माल?
हो.
बोला वकील साहेब, काय सेवा करू आपली? <laughs> कुठे टकाटक हॉटेलमध्ये राहणार, चकाचक गाडीत फिरणार. <laughs> हा तू लय आवडतो आपल्याला, लय डेअरिंग आहे तू येत. <laughs> बोल बोल, काय काम असेल तर रिंग टाक फक्त.
नको, तू मला काही मदत न करणं हीच मदत आहे माझ्यासाठी. पुन्हा माझ्या वाटेला जायचं नाही हा. सर काय
काय भाई, सगळी मेहनत फुकट गेली.
या वकिलावर नजर ठेवा.
हा भाई.
फडणवीसच्या पोजला केस लढतोय, कोर्टात चकरा मारा आणि याच्यावर भाव वधारून पैसे लावा मजबूत. हा खऱ्या लंब्या रेसचा घोडा आहे.
चले भाई, बुकिंग शुरू है, जल्दी आ जा. एकादश एकादश कुंतलगिरी विरुद्ध फडणवीस, एकादश, जल्दी बोल भाई.
चलो बोलो भाई, खेलो भाई, सबको मिलेगा उम्मीद से दुगना.
जल्दी बोल भाई, लोहा गरम है, मार दे हथौड़ा, जल्दी बोल भाई. वक्त नहीं, चल चल चल, निकाल निकाल, चल चल, अरे चलना है, बोल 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 भाई, बोल भाई, चल जल्दी बोल, जल्दी बोल, अरे चलना यार, चल निकाल पैसा निकाल, चल चल, हाँ चल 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 चल, हाँ ज्यादा नाटक नहीं करने का, चल.
चलो खेलो भाई, जो खेलेगा वो जीतेगा. हा चला चला लवकर, हो चला लवकर. हो तुम्ही पण. हा
हाँ कुंतलगिरी विरुद्ध फडणवीस.
151 कुंथलगिरीकर.
151 काय सत्यनारायणाची पूजा आहे काय? बर द्या घ्या.
असू द्या हो, द्या.
यायला वकील पण शकील झालाय. हा बोला.
Good morning sir.
Morning. कोर्टात गर्दी वाढतच चालली आहे. Media case cover करते का?
Good morning sir.
Good morning.
नाही सर, अजून तरी नाही, पण नक्की करतील.
Good morning.
बेटिंग सुरू झालंय ना केसवर.
बेटिंग? माझ्या केसवर बेटिंग?
हो, पण सर ते नवीन वकील आहेत ना कुंथलगिरीकर, त्यांच्यामुळं.
काय?
हो सर.
सगळं नीट आहे ना? हे बघ, आज एकदम कॉन्फिडेंटली बोल, एकदम व्यवस्थित होऊ दे सगळं.
बघूया ना काय होतंय ते.
हीच 100% हीच मुलं ती. माझ्याकडून लिहून घ्या ना तुम्ही. मी तुम्हाला सांगतो, दुसरा कुणी असूच शकत नाही.
कशावरून?
हो, कारण त्याचं वागणंच तसं होतं. अतिरेकी. माझ्या झोपेचा पार खोबरा केला त्यांनी. एक तासाची झोप वाया घालवली त्यांनी माझी. नको नको म्हणत असताना आत घुसले, ह्याच्यात हात घाल, त्याच्यात हात घाल. मी तुम्हाला सांगतो, त्या पांडुरंगाचा खून यांनीच केलाय. अहो गरीब मुलगा हो बिचारा, माझ्या समोर कधी तोंड उघडून बोलायचा नाही.
मग पोरं निघून गेल्यानंतर तुम्ही स्टोअर बंद केलं आणि समोरच्या हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी गेलात.
हो, तरी सुद्धा यांची गाडी तिथेच. मग नंतर एक ट्रक आला आणि मध्ये उभा राहिला, मिळाला ना यांना आडोसा.
मग
मग काय, घुसला आतमध्ये, भोसकला त्या पांडुरंगाला, उचलली कॅश व पडला बाहेर. अहो मरताना त्या पांडुरंगाने बिचाऱ्याने अलार्म वाजवायचा प्रयत्न केला. त्यावेळेला माझ्या हातात चहाचा कप होता. मी असा घोट घेणार एवढ्यात अलार्म वाजला. कप तसाच खाली ठेवला. काय झालं ते पाहायला असं रस्त्यावरती पळालो तर समोर ती लाल रंगाची स्कॉर्पिओ गाडी अशी माझ्या तोंडावरनं भरधाव निघून गेली. मी तुम्हाला सांगतो, दुसरं कोणी असूच शकत नाही, यांचंच काम आहे.
That's all milord. Your witness.